दरवर्षी 21 सप्टेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक अल्झायमर दिन हा केवळ एक मेंदू विकाराची जाणीव करून देणारा दिवस नाही, तर आपल्याला आपल्या समाजातील वृद्ध, विसरभोळेपणाशी झुंजणारे लोक आणि त्यांची काळजी घेणाऱ्या कुटुंबियांची संघर्षाची आठवण करून देणारा दिवस असतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जागतिक अल्झायमर दिनानिमित्त या महत्त्वपूर्ण आजाराविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. अल्झायमर हा मेंदूचा एक असा आजार आहे ज्यामध्ये माणसाची स्मरणशक्ती, निर्णय क्षमता आणि दैनंदिन जीवन जगण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. हा आजार डिमेन्शिया या श्रेणीत मोडतो. पहिल्यांदा 1906 मध्ये डॉक्टर एलॉइस अल्झायमर यांनी एका रुग्णाच्या मेंदूचा अभ्यास करताना या विकारावर शोध लावला. त्यानंतर त्यांच्या नावावरून या आजाराला अल्झायमर असं नाव मिळालं. 1994 मध्ये जागतिक आरोग्य संघटना आणि अल्झायमर डिझीज इंटरनॅशनल यांनी 21 सप्टेंबर हा दिवस अधिकृतपणे जागतिक अल्झायमर दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. या दिवसामागचा उद्देश म्हणजे जागरूकता वाढवणे, रुग्ण आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या केअरगिव्हर्सना आधार देणे आणि संशोधनाला चालना देणे. अल्झायमरची लक्षणं हळूहळू दिसायला लागतात. सुरुवातीला लहान सहान गोष्टी विसरणं, अलीकडच्या घटनांचा विसर पडणं किंवा घरातल्या गोष्टी शोधत राहणं हे सामान्य वाटतं. पण जसजसा वेळ जातो तसतसा या विसरभोळेपणाचं रूप गंभीर होतं. व्यक्ती वेळ, ठिकाण आणि नातेवाईक यांना ओळखू शकत नाही. स्वयंपाक करणं, कपडे घालणं किंवा अगदी शौचालय वापरणंही कठीण होऊ लागतं. हे लक्षणं पाहता हा आजार केवळ व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही, तो कुटुंब, समाज आणि आरोग्य व्यवस्थेवर मोठा ताण आणतो. अधिक वय, अनुवंशिकता, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, मानसिक ताणतणाव आणि निष्क्रिय जीवनशैली हे अल्झायमरचे संभाव्य कारणं मानले जातात. विशेष म्हणजे शिक्षणाची पातळी आणि मेंदूचा सक्रिय वापर देखील या आजाराशी निगडीत असतो. सध्या अल्झायमरचा पूर्ण इलाज उपलब्ध नाही, मात्र काही औषधं आजाराची गती मंद करू शकतात आणि रुग्णांच्या दैनंदिनी जीवनात थोडं स्थैर्य आणू शकतात. पण औषधांपेक्षा अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुग्णाची काळजी घेणे. यामध्ये दररोजची नियमित दिनचर्या ठेवल्यास रुग्णाला समजायला आणि आठवायला सोपं जातं. संगीत, कला, जुन्या आठवणींचे अल्बम, हस्तकला किंवा छोटे खेळ यामधून रुग्णांचा मेंदू सक्रिय ठेवता येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याशी संयमाने, प्रेमाने आणि आदराने वागणं. अल्झायमरच्या रुग्णाला खोटं वाटणं, राग येणं किंवा गोंधळ होणं हे सामान्य आहे, पण त्या स्थितीत आपण त्यांच्या मनस्थितीला स्वीकारून त्यांचं मार्गदर्शन करायला हवं.
या आजारात केवळ रुग्णच नाही, तर त्यांची काळजी घेणारे देखील मानसिकदृष्ट्या खूप थकून जातात. अनेकदा आपलेच आई वडील, जोडीदार किंवा जवळचे व्यक्ती जेव्हा आपल्याला ओळखत नाहीत, तेव्हा त्या वेदना फार खोलवर जातात. त्यामुळे देखभाल करणाऱ्या व्यक्तीला देखील मानसिक आधार, प्रशिक्षण आणि विश्रांती आवश्यक असते. आपला समाज या आजाराबाबत अजूनही फारसा जागरूक नाही. भारतात आज सुमारे 50 लाखाहून अधिक डिमेन्शिया रुग्ण आहेत आणि त्यात बहुसंख्य अल्झायमरचे आहेत. पण अजूनही ग्रामीण भागात याला वृद्धपणाचा नैसर्गिक भाग समजलं जातं आणि त्यावर लक्ष दिलं जात नाही. म्हणूनच जागतिक अल्झायमर दिनचं महत्त्व आणखीन वाढतं. लोकांमध्ये योग्य माहिती पोचवणं, वेळेवर निदान होण्यासाठी प्रयत्न करणे आणि रुग्णांना सन्मानाने जगता यावं म्हणून समाज तयार करणं ही आपली जबाबदारी आहे. अल्झायमर पूर्णपणे टाळता येणार नाही, पण त्याचा धोका कमी करता येतो. यासाठी मेंदूला सक्रिय ठेवणे, वाचन, लेखन, संवाद, नवी गोष्ट शिकणं खूप उपयुक्त ठरते. एक आरोग्यदायी जीवनशैलीच या आजारापासून दूर राहण्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. अल्झायमरनी ग्रासलेली व्यक्ती जगाच्या दृष्टीने विसरभोळेपणाने भरलेली असली तरी तिच्या मनात भावना जिवंत असतात. तिच्या डोळ्यात ओळख नसली तरी प्रेमाची ओळख शिल्लक असते. त्यामुळे अल्झायमरच्या रुग्णांशी बोलताना, वागताना आपला सूर, आपली नजर आणि आपला स्पर्श प्रेमळ असला पाहिजे. अल्झायमर हा केवळ एक वृद्धांचा आजार नसून तो एक सामाजिक वास्तव आहे. काही वेळ एका हास्याने, एका आठवणीने किंवा एका स्पर्शाने आपण त्यांच्या जगात प्रकाश आणू शकतो. स्मृती हरवतात पण माणूस नाही, ही भावना घेऊन आपण एक अधिक सहानुभूतीशील समाज घडवू शकतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.